सर्वांना एक सूचना आहे.
स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. अगदी नामदार शंभूराज देसाई साहेबांचा यांना वंदन करून आज या ठिकाणी मुंद्रुळकोळे जिल्हा परिषद व पंचायत समिती गटातील व सनपूर पंचायत समिती गटातील निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खाणीकर्म व माजी सैनिक कल्याण मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय शंभूराजे देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सीताफोडी, आंबवडे, जानुरवाडी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सीताफोडीचे उपसरपंच सन्माननीय मारुती ज्ञानू शेलार, श्रीरंग रामचंद्र सावंत यांनी स्टेजवरती यावं. आंबवडे गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय नाथा चोरगे, जानुडे गावचे प्रदीपराव दिलीपराव जानुगडे, विश्रामराव जानुगडे, तसेच बनपुरी गावचे सन्माननीय एल आर कांबळे, सुरेश महादेव पाटील, खशाबा पवार, आनंदा कंक यांच्या हस्ते साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे. व्यासपीठावरील उपस्थित या विभागातील ज्येष्ठ मान्यवर, पदाधिकारी, सन्माननीय कार्यकर्ते, तसेच सीताफोडी, आंबवडे, जानुरवाडी, बनपुरी गावातील ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनी, या ठिकाणी वर्षाने पावन झालेल्या या भूमीचा सन्मानाची ही निवडणूक आहे. बनपुरीच्या स्वाभिमानाची ही निवडणूक आहे. ही निवडणूक सत्तेसाठी नाही, सामान्य जनते जनतेच्या अडीअडचणीला धावून जाणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला बळ देणारी ही निवडणूक आहे. आदरणीय साहेबांनी केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढत आहोत. सामान्य जनते जनतेसाठी साहेबांनी केलेली सार्वजनिक कामे असतील, वैयक्तिक कामे असतील, ही विकासाची कामे घेऊन जनतेसमोर आपण लोकांना मतं मागण्यासाठी जात आहे. साहेबांनी या बन डोंगरावडे उपकार या बनपुरी आणि या परिसरावरती केलेले आहेत.
पूल असतील, रस्ते असतील, शाळा असेल, अंगणवाडी असेल, आरोग्याच्या होती साहेब कोणी स्वप्नातही बघितली नव्हती ती पूर्ण होतील अशी कामं सुद्धा आपल्या माध्यमातून पूर्ण झालेली या बनपुरीच्या ग्रामस्थांनी बघितलेली आहेत. साहेब, पेठ बनपुरी मधील बौद्ध समाजाच्या शेतीकडे जाणाऱ्या ओढ्यावरती एक मोठा पूल आहे. दरवर्षी त्या पुला पुला त्या ओढ्यावर साहेब हा कार्यक्रम सुरू होता. तिथल्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी होती. तीन ते चार महिन्यापूर्वी आमच्या गावातील अमोल पाटील सर आहेत, परभणीला ते प्रवास करत असताना त्यांच्याकडून दुर्दैवी अपघात झाला आणि ते अतिशय संकटामध्ये सापडले होते. साहेब, आम्ही तुमच्याकडं आलो, तुमच्या कानावर ही गोष्ट सांग घातली. क्षणाचाही विचार न करता साहेब आपण एक फोन केला आणि त्याचा खूप मोठं काम तिथं झालं, त्याला खूप मोठा आधार मिळाला. अशी असंख्य कामं साहेब आपल्या माध्यमातून होत असतात. जनता दर्पणातून सामान्य लोकांची कामं असतील, गोरगरिबांची कामं असतील, ही कामं साहेब तुमच्या माध्यमातून होत असतात.
का ते सगळं झाल्यावर सांगितलं तुझ्या
तालुक्यातील निराधार महिलांसाठी असतील,
पडेल ना मला, बघ ना मग आहेत का.
प्रत्येक सणावारासाठी आपण साहेब त्यांना मदतीचा तुम्ही हात देत असता. शिवशाही सरपंच संघाच्या विभाग प्रमुख म्हणून मी या विभागामध्ये काम करत असतो. आपल्या सूचनेनुसार नेहमी आम्ही सामान्य लोकांसाठी आपल्या आदेशानुसार, आपल्या सूचनेनुसार काम करत असतो. या उलट या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत ते फक्त निवडणुकीपुरते येतात, त्यांच्याकडे कोणताही विकासाचा मुद्दा नाही, अजेंडा नाही. आणि हे असे उमेदवार आपण आपल्या आपल्याकडे मते मागा येतात त्यावेळेला आपल्याला त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही कुठे असता, आमच्या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कुठे असता, विकासाचं काम तुम्ही कुठली केलेली आहेत. अशा लोकांच्याकडं आपण त्यांच्या भूलतापांना, त्यांच्या आमिषाला बळी पडलं नाही पाहिजे. आणि ही जनता सुज्ञ आहे, ही यांच्या भूलतापांना, आमिषांना बळी पडणार नाही.
बँकेत जायचे आधी आपल्या
ही या निमित्तानं आपण साहेबपणाला ग्वाही देतो.
अण्णा या या
बनपुरी गाव साहेब नेहमी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतं.
घसघशीत स्टेज आहे, बसा.
बनपुरीचा सन्मान साहेब तुम्ही जिल्हा परिषदेची उमेदवारी देऊन केलेला आहे. या सन्मानाचं निश्चितच सोनं केल्याशिवाय ही बनपुरीची जनता गप्प बसणार नाही. एका सामान्य कुटुंबातील जन्माला आलेली ही उमेदवारी आहेत आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार कुमारी मृणाल महेश पाटील, पंचायत समितीचे उमेदवार नितीन काळे, सनबुनगरातील पंचायत समितीचे उमेदवार सौ संपदा संदीप जाधव या अतिशय सामान्य कुटुंबातील उमेदवार आहेत. या उमेदवारांना येणाऱ्या सात तारखेला प्रचंड बहुमताने विजय निवडून द्यायचा आहे. येणाऱ्या नऊ तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे, हे या निमित्तानं मी सांगतो. आणि साहेब साहेब आपण केलेला विकास कामं आणि आपल्याला मिळत असलेला पाठिंबा हा मंद्रुळकोळे गण निश्चितपणे शिवसेनेचा आणि देसाई गटाचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही, ही या निमित्तानं मी ग्वाही देतो आणि माझे प्रस्ताविक आणि मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समितीच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं प्रकाशराव वर बसा ना तुम्ही, अध्यक्ष आहे तुम्ही. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या मंद्रुळकोळे जिल्हा परिषद मतदारसंघ मतदारसंघाच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार कुमारी मृणाल महेश पाटील आणि तिकडं पंचायत समिती मालधन आहे ना, मालधन पंचायत हा मंद्रुळकोळे मंद्रुळकोळे पंचायत समिती गणातील आपले उमेदवार श्री नितीन काळे या टाळ्या वाजवून स्वागत करा की राव त्यांचं. असं काय करता आता मलाच वाजवायला लागतं. पहिल्यांदा वाजवल्या मी टाळ्या उमेदवाराला. एकदा उमेदवारी देऊन त्यांच्या गळ्यात माळ घातली आणि आपलं मत मागत सुटली त्या दिवशीपासून. काळे देशमुख बरोबर का? काय भावकीसाठी तुमच्या कष्ट घेतो राव आम्ही. तिसरा दिवस तुमच्या भागात आहे मी. काय ते राखा म्हणजे मालधनकरांनी राखा, भाग आहे जाग्यावर. काय महेश बनपुरी बी आहे तुमच्यापेक्षा पुढे दिसतंय मला. आता दोघात हा हे बघा, मालधनपेक्षा माणसं बी जास्त आहेत. काय खायत का नाही?
सारखेच काय परत एकदा घेऊया का मालधनमध्ये कार्यक्रम? होय नितीन, घेऊया का परत एकदा? बस बस. नाही, आपलं मी मजेनं म्हणलं, एकदम गंभीर झाली होती सभा. म्हणलं अशा वातावरणात भाषण करणं बरोबर नाही, असं हलकं फुलकं वातावरण पाहिजे. आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आता या विभागातला दोन गावं संपली, मंदरुळ आणि खुर्द, की मी पलीकडे कांदाटी खोऱ्यामध्ये केळवा जिल्हा परिषद गटातल्या प्रचारातले काही गावांच्या गावभेटी राहिल्यात माझ्या, आणि उद्यापासून आपल्या सांगता सभा आहेत. मी मगाशी म्हणलं तसं जसा उमेदवारी जाहीर झाल्या तेव्हापासनं या उमेदवारांच्या आणि पक्षाच्या प्रचारासाठी पूर्ण मतदारसंघामध्ये या ठिकाणी गावागावामध्ये विभागाविभागामध्ये आपण या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचार सभा घेतल्या. सकाळपासून ह्या भागात मी आहे. म्हणजे पलीकडं काळगाव कडची दोन गावावरची केली, कसनी आणि निवी, आणि नंतर खाली मांगडेवाडी मोडकवाडी मार्गे जिंतीमध्ये आलो. विभागातला प्रतिसाद जर पाहिला, विकास कामांकडे बघून मतदान करण्याची भूमिका, मानसिकता ही आपल्या विभागातल्या सर्वसामान्य मतदारांची आहे. गावागावातल्या लोकांनी सभा चालू असताना सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं की अनेक वर्ष न झालेली आमच्या गावातली कामं ही विशेषतः गेल्या दहा वर्षात मी आमदार मंत्री झाल्यानंतर या ठिकाणी पूर्ण झाली. साधं भालेकरवाडीचा पूल, मनोज सरपंच कुठे आहे, किती वर्ष रखडला होता, रस्ता कसा होता, म्हणजे मला आठवतं मी पहिल्या निवडणुकीला गेलो, खाच खळग्यातनं दगडा धोंड्यातनं त्या रस्त्यातनं जावं लागत होतं. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला की साहेब रस्त्याचं काम आमच्या झालं पाहिजे. त्यांच्या गावात मी शब्द दिला की तुमच्या रस्त्याच्या पुलाचं काम शंभर टक्के या ठिकाणी मी पूर्ण करणार. म्हणून झालं का नाही? आपणच केलं ते काम. ही गावं ह्याच्या अगोदर सुद्धा आपल्या तालुक्याचे आमदार एकवीस वर्ष आमदार होते मोठे दादा, पाच वर्ष सार्वजनिक बांधकाम खात्याचे आणि रस्ते विकास रस्ते बांधकाम खात्याचे पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते. पण त्या काळात हे रस्ते नाही झाले. त्या काळात हे बाचोलीचं उदाहरण मगाशी मी दिलं, अण्णा आमच्या इथं बसलेत, बाचोलीचं तर सांगण्यासारखं उदाहरण आहे.
नदीतनं पलीकडे जावं लागायचं बाचोलीला जाताना. म्हणजे बारका पूल कसलाच पूल नव्हता, नदीतनं पलीकडे जावं लागायचं. मी गेलोय त्यातनं. पहिल्या निवडणुकीला माझ्या मार्शल गाडी होती, ती मार्शल गाडी घेऊन मी त्यातनं निवडणुकीच्या प्रचारासाठी गेलो. पण बाचोली गाव पहिल्यापासून ग्रामपंचायत देसाई गटाची, विकास सोसायटी देसाई गटाची पहिल्यापासून. मग त्यांच्याकडे एकवीस वर्ष सत्ता होती, पाच वर्ष ते सुद्धा मंत्री होते. बाचोलीचा पूल नाही केला, रस्ता नाही केला. का नाही केला? हे गाव देसाई गटाचं आहे, हे आपल्या पाटणकर गटाकडे नाही, हे गाव देसाई गटाचं आहे, त्या गावाला काम रस्ता पुलाचं नाही द्यायचं. एकही गाव मी असं ठेवलं नाही आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर, की ते गाव पाटणकर गटाचं आहे, ग्रामपंचायत पाटणकर गटाची आहे, मला मतदान विधानसभेला त्या गावात कमी झालंय म्हणून कामच द्यायची नाही, असं एकही गाव माझ्या कारकिर्दीत तरी या ठिकाणी मी शिल्लक ठेवलं नाही. मागल त्या गावाला काम या ठिकाणी मी दिलं. महेश पाटील मगाशी आमचे गाडीत माझ्या होते आणि त्यांनी मला सांगितलं, साहेब आम्ही गावात केलेल्या <coughs> विकास कामाचा बॅनर लावला होता म्हणजे गावात कुठलं काम किती रकमेचं केलं, त्या बॅनरवर म्हणले कोणी आक्षेप घेऊ शकलं नाही, कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकलं नाही की हे काम तुम्ही केलेलं नाही म्हणून. का तर जी कामं आपण केली तीच कामं लोकांच्या समोर बॅनर लावून सांगण्याचं धाडस जो नेता काम करतो त्याच्याच कार्यकर्त्याच्या मध्ये असतं, जो करत नाही त्यांच्यामध्ये हे धाडस येऊ शकत नाही. केवळ विकास कामामध्ये सुद्धा ज्यांनी राजकारण केलं, विकास कामामध्ये सुद्धा ज्यांनी गटातटाचा विचार केला, आज पाटण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं ती ओळखलेला आहे की आपला कोण आहे, अडचणीत आपल्याला मदत करणारा कोण आहे, आपली विकासाची कामं पूर्ण करणारा कोण आहे आणि आपला केवळ निवडणुकीपुरता आपला उपयोग करणारा, निवडणुकीपुरता आपली गावं आपली घरं ज्याला दिसतो ते कोण आहे, हे पाटण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं निश्चितपणे आज ओळखलेलं आहे. मला आपल्याला विचारायचं आहे, दोन हजार चोवीस ला विधानसभेची निवडणूक झाली. मी मगाशी विचारलं, म्हटलं मला किती मताधिक्य किती लीड मिळालं ह्या गावातनं, पण चारशे पेक्षा जास्त मताचं लीड मिळालं. अनिल किती मताचं लीड मिळालं? चारशे पेक्षा जास्त मताचं लीड म्हणजे आपल्याला विधानसभेला मिळालं. अमित किती रे?
साडेचारशे मताचं लीड मिळालं. काहीतरी मतं सत्यजित सिंह पाटणकरांना गावातली पडली का नाही? पडली असतील ना, थोडी तरी मतं पडली, नाही म्हणायचं ना, पडली ती पडली. ज्याने त्यांना मतं दिली त्यांची चौकशी करायला तरी मागल्या वर्षभरात आले का हो गावात? गावात आले का तुमच्या सांगा. बच्चू दादा, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर तुमच्या गावात आले का? म्हणजे ज्याला निवडणुकी ते निवडणूक गाव दिसतं, निवडणुकीपुरती माणसाची आठवण येते. आता तेच ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांना मतं मागायला येत आहेत. त्यांना खरं आल्यानंतर विचारलं पाहिजे, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सोडा, पण विधानसभेला आम्ही तुम्हाला मतं दिली, भले तुमचा पराभव झाला, मागं वळून आम्ही कसं आहे, जी पार्टी तुमची आहे, जो गट तुमचा आहे, त्यांना काय हवं नको, त्यांना कुठल्या अडचणी आहेत, त्यांची कुठली कामं राहिली आहेत, ते विचारायला तरी कधी तुम्ही आमच्याकडे आला का? जर तुम्हाला फक्त निवडणुकीपुरता आम्ही दिसणार असेल तर निश्चितपणे आता तुम्ही बनपूरकरांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मला सांगा, मृणाल घ्या, नितीन घ्या, मृणाल तर आपल्या लेकीसारखी आहे, मृणाल आपल्या भावा, नितीन आपल्या भावासारखा आहे. ह्या तरुण पोरांना आपण या ठिकाणी संधी दिलेली आहे. मालधनला तर राजकीय परंपरा आहे. मालधन गाव त्या काळामध्ये तालुक्याचं नेतृत्व करणारं गाव. पण बनपुरीचा जर विचार केला तर कधी जिल्हा लेवलचं संधी मिळाली बनपुरीला? आजपर्यंत कधी संधी मिळाली नाही. बनपुरी गाव आज पहिल्यांदा जिल्ह्याच्या नकाशावर येणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये या गावची लेक आपल्याला निवडून पाठवायचे. गावचा स्वाभिमान आपण सगळ्यांनी जागरूक ठेवला पाहिजे की पहिल्यांदा पाच पंचवीस तीस वर्ष चाळीस पन्नास वर्षानंतर जर आपल्या गावाला जिल्हा परिषदेत जिल्ह्याच्या जागेवर जाण्याची, जिल्ह्याचं मानाचं स्थान आपल्या गावाला मिळत असेल तर मी तर स्पष्ट सांगेन, बनपूरकरांपुरतं हे केवळ बनपूरकरांपुरतं, माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत जरूर राजकारण करा. शंभूराज देसाई आणि सत्यजित पाटणकर जरूर दोन गट करा, पण आज इथं गावच्या लेकीचा प्रश्न आहे, इथं बिलकुल तसलं राजकारण करू नका. आपल्या पोरीच्या माग आज तिला जिल्ह्यावर जायची संधी मिळते आणि मी उघडपणानं सांगतोय ना, माझ्या निवडणुकीत करा ना राजकारण, अंकुशराव करू दे ना, माझ्या निवडणुकीवेळी आपण खंबीर आहे, तालुका खंबीर आहे सगळा. त्यामुळे एका एका गावाने जरी गटतट बघितले तरी मी मुभा देतो तुम्हाला. पुन्हा विधानसभेच्या वेळी मतं मागा आल्यावर मी सांगेन हेच वाक्य तुम्हाला की मला जिल्हा परिषदेच्या वेळी तुम्ही माझा शब्द ऐकला, आपल्या लेकीसाठी तुम्ही गाव एक झाला, माझ्या निवडणुकीत तुम्ही गटतट केले तरी चालतील, मी तुम्हाला मुभा देईन, माझ्या पार्टीला सुद्धा मुभा देईन मी की करा, जरूर करा. पण आज ती वेळ नाही. काय वय, बावीस तेवीस वर्षाचं वय आहे, म्हणजे आमच्या ईश्वरी एवढे वय आहे तिचं, माझ्या लेकी एवढं. एवढ्या लहान वयात जर तिला जिल्हा परिषदेत संधी मिळाली आणि सुशिक्षित आहे हो, शिकलेली आहे, नाव काढेल आपल्या तालुक्याचं, जिल्ह्यात नाव काढेल आपल्या तालुक्याचं. आणि माझ्यासारखा नेता तिच्या मागं असल्यानंतर तर बिलकुल तिला घाबरायचं कारण नाही. एवढंच तुम्हाला सगळ्या बनपूरकरांना हात जोडून माझी विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक मतदान मृणाल पाटीलला पण तेवढंच नितीनला पण झालं पाहिजे. ही बाकी आट आहे माझी बरं का, नाहीतर गावची पोर धराल आणि तो परका म्हणून तसं त्याला बाजूला करतो, होणार नाही, तू घाबरू नको, घाबरू नको. त्यानं लगेच चेहरा पाडला, म्हणतोय पाहुणा आहे, राखी हिथंच आठ दिवस आता हलू नको, राह इथंच भरपूर पाहुण्याचं घरण घर तूच. मला ठीक आहे, चेष्टा मस्करी थोडस भाषण गेलं की माणसाला लक्षात राहत नाही. आजी बी आमची पहिल्या ओळीत बसलेली हसते बघा मी बोलल्यानंतर, म्हणजे त्यांना बी पटलंय मी काय म्हणतोय ते. सगळीकडं ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मागणी केली ती ती विकासाची कामं त्या त्या गावामध्ये देण्याचं काम आमदार असताना केलं, मंत्री असताना केलं, इथून पुढे सुद्धा आपण करणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विकास कामाच्या मुद्द्यावरती, लोकसंपर्काच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार कुमारी कुमारी मृणाल पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार श्री नितीन काळे या दोघांच्याही धनुष्यबाण या चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत आपण त्यांना द्या, एवढीच नम्र विनंती करतो आणि वेळेअभावी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.